When Deva is here, don't fear.
या बात. ती येत नाही. आमच्या बाबतीत जरा उलट आहे.
काय बोलतो?
हो, तिला अं, मी- मी तिच्यावर खर्च केलेलं तिला अजिबात आवडत नाही.
हो.
तर कॉलेजमध्ये असताना मी लिटरली पैसे गोळा करायचो, पाचशे सहाशे रुपये गोळा झाले की मी काही नाही करायचो, डेक्कन क्वीननी यायचो मुंबईत, तिकडे थोडा वेळ फिरायचो बाजूला स्टीला कुठेतरी, आणि मग परत डेक्कन क्वीननी परत यायचो.
काम करायला खूप मजा येते हे मात्र नक्की आहे. मी पण दोन तीन शो बाहेरचे केलेले आहेत, तर मुंबईतलं एक कम्फर्ट आहे नाही म्हटलं तरी आपला आपला.
यावेळेचा महासंगमही खूप छान आहे, स्टोरीला धरून आहे.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. झी मराठीवर एक खूप मोठा महासंगम सुरू आहे आणि आदित्य आणि देवा माझ्यासोबत आहेत. कसे आहात दोघे?
एकदम मस्त, फर्स्ट क्लास. देवा
झकास.
Yes, पण डायलॉग बोलला नाही तर ते थोडंसं सुनं सुनं वाटेल.
नाही मला अं, देवा मी तुला खरंच जेन्युनली सांगतोय आता, प्लीज नाराज होऊ नको, पण मी माझ्या बाबांना काय, मला बाबा वगैरे विचारायचे ना कधी कधी की अं, अरे हे होईल ते होईल, तर मी बाबांना लहानपणी म्हणायचो, पप्पा don't fear when Prasad is here.
वा वा वा.
आणि आणि जेव्हा मी तुझ्या तोंडून हा डायलॉग आहे ना, म्हटलं अरे भाई, आणि तू खरंच खूप बाप, एकदा एकदा होऊन जाऊ दे यांच्यासाठी.
When Deva is here, don't fear.
क्या बात, क्या बात.
पण आता मला सध्या सीन जे सुरू आहे ते याला खूप रिलेट करतात. आदित्यला वाचवताना दिसतोय देवा, सो काय घडतंय नेमकं, काय घडणार आहे यामध्ये?
आदित्यला वाचवतोय की सारंगला वाचवतोय की अजून कोणाला वाचवतोय हे अं, मे तुम्हाला त्यासाठी महा एपिसोडच बघावा लागेल.
मग एपिसोड मध्ये बघायला मिळेल.
पण देवा कसा आहे, देवा आजपर्यंत मी जे काय बघितलंय तो सावलीचा भाऊ आहे आणि सावलीसाठी तो वाटेल तिथे उभा राहतो आणि त्यांच्यासाठी लढतो.
येस.
सो या महा एपिसोड मधला खूप महत्वाचा दुवा आहे देवा.
येस.
वा वा वा, क्या बात.
वा देवा, काय सांगशील की कसं आता महासंगमचं शूट सुरू आहे आणि तू नेमका काय करणार आहे? कारण की तुझ्या एंट्रीने असं होईल की अरे आता हा नेमका येऊन काय करणार आहे.
मी ऍक्च्युली रिसेंटलीच इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर म्हणून अ, लागलो इथे, तर मी एक्झॅक्ट सांगू शकत नाही की मी काय करणार आहे, पण अ, तुम्हाला बघायला नक्की मजा येईल आणि चांगल्या मित्रांसोबत काम करतोय, तर आम्ही सुद्धा खूप एन्जॉय करतोय हा माझा एपिसोड.
आणि गुड न्यूज आहे ना, गुड न्यूज आहे, अं, ती म्हणजे देवाची एंगेजमेंट झालेली आहे.
यासोबत एक गुड न्यूज पण आहे ना? हो,
येस येस
पर्सनल आयुष्यात दे- देवाची एंगेजमेंट झाली आहे.
कॉंग्रॅच्युलेशन.
झालेले.
देवा त्याच्याबद्दल सांग यार जरा,
अ, काय नाही, झाली एंगेजमेंट, आता छान वाटतंय. अ,
काय फिलिंग आहे? हा नाही आता
अ, काय ते छान वाटतंय खरं तर, खूप छान वाटतंय. थोडंसं प्रेशर पण आहे, आता एक जबाबदारी वाटतीये, अ, पण निभावून देईन असं वाटतंय.
Yes.
Let's see.
अरे काय नाही प्रेशर, खूप मस्त मजा.
<laughs>
हे हे जे दिवस आहेत आता इथून लग्नापर्यंत ते खूप अमेझिंग असणार आहेत.
हो हो
चला, म्हणजे आता लग्नाचे सल्ले प्रसाद द्यायला पाहिजे त्याला, काहीतरी
हो हो हो
नाही काय नाही यार, अं, फक्त हे जी श- अख्खी शॉपिंग पिरियड आहे ना ती एन्जॉय कर भावा,
सल्ला दे त्याला.
येस.
मनापासून एन्जॉय कर, कारण की ती परत परत येत नाही शॉपिंग फेज. आणि मी बायकोच्या बाबतीत येईल, तुझ्या बाबतीत नाही.
हो हो नाही नाही येणार,
सो ती एक फेज एन्जॉय कर.
मला सांग, तू किती एन्जॉय केली होती आणि काय शॉपिंगचा किस्से घडलेले?
माझं सगळं आहे इंटरनेटवरती, त्यामुळे तुम्ही बघू शकता. पण मला खरंच बरेच दिवस झाले अमृताला मी शॉपिंगला नेलं नाही, तर माझी अशी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की प्लीज तिला माझ्या, कारण की ती येत नाही, आमच्या बाबतीत जरा उलट आहे.
काय बोलतो?
हो, तिला अं, मी- मी तिच्यावर खर्च केलेलं तिला अजिबात आवडत नाही.
हो.
तर अं, मी माझी खूप खूप मी मला असं असतं की बाबा प्लीज चल ना, प्लीज चल ना, तर प्लीज जरा तुम्ही जरा तिला force करा.
ओके. तुम्ही आवाहन करा तिला जरा की प्रसाद सोबत ती शॉपिंगला यावी.
हा जरा.
अमृता प्लीज, एवढा छान गोड मुलगा आहे, गोड नवरा मिळाला तुला आणि तो एवढा मनमोकळेपणाने तुला जर शॉपिंग करायला घेऊन जातोय तर तू का जात नाही?
हो ना यार.
ठीक आहे ग.
तिलाच काळजी, तिला तिच्याही पैशाची काळजी आहे, माझ्याही पैशाची काळजी आहे.
चांगलं आहे ना मग ही गोष्ट. पण मला हेच विचारायचं आहे की साताऱ्याचं घर सोडताना खूप आठवणी घेऊन आलायस, कारण की ते घर सोडताना आम्ही एक व्हिडिओ पाहिला ज्यात तू खूप इमोशनल झालाय.
हो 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 ना यार.
मीही बघितलाय तो.
सो आता येस, मुंबईत आलायस, कसं वाटतंय आणि काय सांगशील साताऱ्याबद्दल, किती मिस करतात काय?
सी, मी ऑलमोस्ट दोन वर्ष होतो, म्हणजे द- अं, दोन महिने कमी दोन वर्ष मी पूर्ण तिकडे होतो. आणि अं, सातारा यार काय आहे ना, सातारा इतकं प्लेझेंट आहे आणि खूप स्वच्छ श्वास घेता येतो तिथे. पण ह्याच्यात एक असा प्रॉब्लेम असा आहे, मला जितकं दुःख झालं तिकडे ते ऑब्व्हियसली दोन वर्ष तिथे राहिल्यामुळे ते खूप लोक जोडली होती, खूप अं, मजा आली होती तिकडे. पण अं, माझा प्रॉब्लेम आहे की मला मुंबई आवडते, मला मुंबई प्रचंड आवडते. म्हणजे मी मी मगाशीच कोणाला तरी सांगतो, लहानपणी मी कॉलेजमध्ये असताना मी मी लहान शाळेत असतानाच बाबांच्या मागे लागायचो की बाबा मला मुंबईला घेऊन चला मुंबई. तर कॉलेजमध्ये असताना मी लिटरली पैसे गोळा करायचो, पाचशे सहाशे रुपये गोळा झाले की मी काही नाही करायचो, डेक्कन क्वीननी यायचो मुंबईत, तिकडे थोडा वेळ फिरायचो बाजूला स्टीला कुठेतरी, आणि मग परत डेक्कन क्वीननी परत यायचो.
हम्म.
एवढंच करायचो मी घरी न सांगता, की इतकी आवडायची मुंबई.
वा.
सो मला, मी आता मुंबईत आलोय परत, आम्ही अख्खं युनिट आलंय आमचं. सो मला तर खूप वाटतंय, मला उलट आत्ता श्वास घेता येतोय, जे की चुकीचं आहे.
वा. मला सांग, मुंबई तुला किती आवडते?
मुंबई मला सुद्धा खूप आवडते. अं, मी अलिबागचा आहे मूळचा, त्याच्यामुळे आम्ही कसं क्लासेस बंक करून काहीतरी गेलो सगळे मित्र आणि मुंबईत शॉपिंग करून आलो असे वगैरे, कारण आमच्याकडनं लॉन्च आहे तिथे, तर त्याच्यामुळे आम्ही सकाळी जाऊन संध्याकाळी वगैरे परत यायचो. पण माझं वरचेवर येणं जाणं असायचंच मुंबईमध्ये.
वा.
पण मुंबईत काम करायला खूप मजा येते हे मात्र नक्की आहे. मी पण दोन तीन शो बाहेरचे केलेले आहेत, तर मुंबईतलं एक कम्फर्ट आहे नाही म्हटलं तरी आपलं आपला मासे, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की मासे खायला मिळतात मुंबईत.
मासे अकरा बारा वाजले रात्रीचे तरी कळत नाही, ते असं वाटतं की संध्याकाळच चालू आहे.
हो.
ते एक मजा आहे.
पण तू सातारा मिस करतोस का? मला तुला
थोडंफार येस, डेफिनेटली साताऱ्यातली लोक मिस करतो खूप जास्त.
आणि अमृताला कसं वाटतं की तू मुंबईत आलायस हे मला विचार.
अरे आता रोज, आता तिला मला रोज भेटावं लागतंय, <laughs> तर त्यामुळे मजा येते.
वा वा वा, it's good यार. म्हणजे वा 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 वा,
संध्याकाळी I am going home, I am going home to her.
मला हे पण म्हणायचं की आत्ता एक अवॉर्ड मिळालं आणि त्यासाठी कॉंग्रॅच्युलेशन. पण त्या अवॉर्ड शो मध्ये आम्ही पाहिलं की तू खूप आठवणी सांगत होत्या, म्हणजे आईचा आजारपण असो आणि हे सगळं, या सगळ्यावर मात करून आणि आईची साथ देत तू इथपर्यंत आला.
Thank you, thank you so much. हो
खरं तर यासाठी कौतुक करावं तितकं कमी, पण काय सांगावं असं वाटेल की प्रेक्षकांचं हे भरभरून प्रेम मिळतं.
हो.
कितीही आयुष्यात दुःख आले तरी ते प्रेम एक हे साव अ, सावरून घेतं आणि पुढे जाण्याची एक प्रेरणा देतं.
नाही, सी काय आहे ना, अ, मला खूप आधीच कळलं होतं की तुम्हाला जर का अ, आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल तर आई बाबांचा पाठिंबा असणं खूप गरजेचं आहे आणि त्यांची काळजी घेत राहा. आणि मी काय, मला खरंच वाटतं मनापासून की मी वेगळं काही करत नाहीये. मी जे माझं कर्तव्य होतं, जे माझं काम होतं तेवढंच मी केलेलं आहे. आणि ह्या सगळ्याचं क्रेडिट माझ्या आईचं आहे. तिनी, तिच्यामध्ये खूप जास्त will power होती, त्यामुळे ती यातनं बाहेर येऊ शकली. आणि येस, मला खूप मजा वाटली की झी मराठीनी अ, माझ्या आईला स्टेजवर आणलं, कारण की तिची खूप हो
हो, खूपच गोड आहेत काकू. आणि म्हणजे त्यांनी कविता करून आणलेलीच होती,
हो,
हो नाही, मला माहिती, अरे मला माहिती आहे, ती आहे ना कुठे गेली की तिची कविता रेडी असते, त्यामुळे मी म्हणलं की हो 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 अरे ते ती भयंकर आहे त्या बाबतीत.
प्लस असते का, पण अमृताच्या आईलाही त्यांनी एक सांगितलं की ही तुम्ही म्हणायचं, ते मला खूप जास्त आवडलं.
आणि अं, मला ते खूप आवडलं की तिला पहिल्यांदा असं एवढ्या मोठ्या कॅनव्हासवर बोलवलं तर she is happy.
येस, सगळ्यांसाठी स्पेशल मुमेंट होता तो म्हणजे.
खरं नक्कीच होता.
Yes.
पण मी यालाच धरून एक सांगेल की खूप जण यावर मात करतात सध्या आणि खूप जण या या गोष्टीशी लढतात, म्हणजे कॅन्सर असो या सगळ्या गोष्टींशी लढतात, तेव्हा त्यांचे फॅमिली मेंबर्स असतात ते खचतात, तुटतात. सो अशा सगळ्यांना काय सांगायला आवडेल?
सी, मी उगाच काहीतरी असं नाही सांगणार की तुम्ही खूप जास्त <clears throat> positive राहा, म्हणजे त्या सगळ्या गोष्टी आहेतच, पण योग्य वेळी निदान झालेलं कधी पण चांगलं असतं. आणि अं, काय म्हणतात, त्याचे चेकअप्स वेळच्या वेळी करणं खूप गरजेचं आहे. जे माझ्या बाबतीत झालं अं, की आम्ही जरा थोडीशी दिरंगाई झाली पेट स्कॅन करण्यात अं, आणि तोपर्यंत ऑलमोस्ट फोर स्टेजपर्यंत पोहोचला होता. बट थँकफुली मी अजिबात विंडो शॉपिंग केली नाही. मी बरोबर एकच डॉक्टर, एकच नियम आणि त्या सगळ्या गोष्टी छान फॉलो करत राहिलं. त्यामुळे आई is completely out of it right now. So yes, पण येस, या सगळ्यात will power स्वतःची असणं खूप गरजेचे आहे. अं, जे जे यातनं जात आहेत तर मला खरंच वाटतं की तुम्ही will power तुमची स्ट्रॉंग ठेवणं आणि आजूबाजूच्यांना पण आजूबाजूच्यांनी पण त्यांना तितकीच स्ट्रॉंग एनर्जी देणं गरजेचं आहे. येस.
नक्कीच आहे. आणि खरं तर काकूंना मला तिकडे बघून खूप छान वाटलं, पण पुन्हा एकदा मालिकेकडे येते आणि मालिकेत जो महासंगम घडतोय, मी असं बघते की कोण खून करतंय, नेमकं आता पुढे काय होणार हे तर आम्हालाही माहीत नाहीये, पण आता जे सगळं घडतंय ते सगळं शूट होतंय आणि ज्या पद्धतीने फायटिंग सिक्वेन्स वगैरे तुम्ही करताय, कसा अनुभव आहे आणि काय सांग?
हो. काय नाही, मग अ, अ, कोठारे विजन प्रायव्हेट लिमिटेड याचं प्रोडक्शन करताय आणि अ, महेश सरांसोबत अ, काम करताना खरंच खूप बरं वाटतं. मी आधी त्यांच्यासोबत अ, अहिल्याबाई होळकर नावाची अशी एक छोटी सिरीज केली होती, टेली सिरीज केली होती. So it's always a pleasure to work with Kothare Vision. आणि अ, खूप उत्तमरित्या आमची काळजी घेत आहेत, सगळं व्यवस्थित हँडल करतायत. आणि अ, जो एपिसोड आहे, जो काय जे- या महासंगमची जी स्टोरी आहे ती खरंच खूप चांगली आहे. तुम्हाला जर का सगळ्यांना आठवत असेल तर महासंगम हे बेसिकली जेव्हापासून सुरू झालं झी मराठीवर, ती सुरू झाली आहे पारू आणि सावली अ, या मालिकांपासूनच सुरू झालेलं आहे.
सावलीवर.
आणि त्यावेळेचा महासंगम पण अप्रतिम होता आणि यावेळेचा महासंगमही खूप छान आहे. स्टोरीला धरून आहे, दोन्ही गोष्टी, दोन्ही फॅमिलीजच्या स्टोरी ला, दोन्ही फॅमिलीजचं सगळं सांभाळून स्टोरीला स्टोरी पुढे जाते. सो मला असं वाटतं तुम्हाला ही हे महासंगम बघायला खरंच मजा येणार. मी त्यातले फार काही डिटेल सांगणार नाही आणि तूही विचारू नकोस, कारण की आमच्याकडनं तीच होणार, त्यासाठी बघत राहा.
नक्कीच.
त्यापेक्षा तुम्ही बघा.
त्यासाठी हो, तुम्ही बघा बघा बघा.
तेरा तारखेपासून सुरू झालेलं आहे, तेरा ते एकोणीस पर्यंत आमचा महासंगम आहे झी मराठीवर साडेसहा ते साडेसात. तर बघायला विसरू नका पारू आणि
सावळ्याची जणू सावलीचा महासंगम.
महासंगम.
येस, नक्कीच. आणि ही मैत्री ही अशीच बघत राहा. So thank you so much आणि all the very best.
Thank you so much, thank you so much.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.